अतिशय दुःखद अशी ही बातमी आहे. रेल्वेच्या धडकेत दोघांचा दुःखद मृत्यू झालाय. पालघर रेल्वे स्थानकाच्या उत्तरेला बंद असणाऱ्या फाटक ओलांडताना दोन तरुणांचा अपघाती मृत्यू झाला. शॉर्टकट जाण्याचा मार्ग तरुणांचा जीवघेणा ठरलाय. भरधाव गाडी आल्याने या गाडीचा धक्का लागून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पालघर रेल्वे स्थानकाच्या उत्तरेला बंद असणाऱ्या फाटक ओलांडताना दोन तरुणांचा अपघाती मृत्यू, तर एक सहकारी बचावला असून त्यालाही दुखापत झाली. बोईसर पूर्वेला एका उद्योगात वेल्डिंग व इतर काम करणारे बिहार राज्यातील मोतिहारी जिल्ह्यातील तीन तरुण सुट्टीनिमित्त गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करण्यासाठी पालघर शहरात आले होते. पूर्वेकडे जाण्यासाठी बंद असणारे फाटक ओलांडताना उपनगरीय गाडी आल्याने दोन रुळाच्या मध्ये असणाऱ्या जागेत तिघांपैकी दोघे थांबून राहिले. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने भरधाव गाडी आल्याने या गाडीचा धक्का लागून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री 8:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती पालघरच्या माजी नगरसेविका लक्ष्मीदेवी हजारे यांनी दिली असून या तिघांपैकी एक तरुण लघुशंकेसाठी बाजूला गेल्याने अपघातात जखमी झाला. रेल्वेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून मृतांचा नावाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. काही दशकांपासून पालघर रेल्वे फाटक बंद करण्यात आले असले तरीही पर्यायी मार्ग नसल्याने रेल्वे फाटक ओलांडून शेकडो नागरिक पूर्व पश्चिम प्रवास करणे त्यांना भाग पडते. News report Nazim Khatib, Palghar.